माझं नाव ब्रह्मदेव ज्ञानदेव आरकेले असून माझं 67 वय आहे. मी 45 वर्ष झालं लोकांची सेवा करतो, धरणग्रस्तासाठी प्रयत्न करून सगळ्या लोकांचं प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्न करतो. काल बी माझ्या अप्पर साहेबाशी माझं निवेदन दिल्यामुळं 23 प्रश्न होते. त्या निवेदनासाठी दोन तीन आमदार, खासदार, अप्पर साहेब, प्रांतसाहेब, DYSP सगळ्याबरोबर आमची बैठक होती. म्हणून मी सकाळी 9, 9:30 वाजता प्रांत ऑफिसला बैठकीसाठी आलो होतो. मागं आमच्या शेजारी गजेंद्र लक्ष्मण आटकळे त्याची शेती असून त्याच्या आणि माझा बांधाची तक्रार चालू असल्यामुळे मी मोजणी करून घेऊन कोर्टामार्फत अँगल रवले होते. अँगल रवलेले त्यांनी सगळं उपटून टाकले आणि पुन्हा मोजणी करायला तहसीलदारनी सांगितलं, त्यांनी मोजणी केली नाही. आणि उलट परवा दिवशी सकाळी आला आणि तसंच आमच्या रानातनं ट्रॅक्टर फिरवायला लागला, म्हणून साठी आम्ही त्याला सांगितलं. आणि काल सकाळी मी 9:30 वाजता प्रांत ऑफिसला मिटिंगसाठी आलो. मागं आमच्या त्यांनी ट्रॅक्टर घालायला लागल्यानंतर मुलगा गेला त्याला सांगायला, तुझं तुझं आमचं काय करू नको, तुझं कर. ती करायला गेल्यानंतर त्याला मारायला लागले. त्याला मारायला लागल्यानंतर आई सोडवायला गेली, आईलाही मारलं आणि मुलाला जास्त मारलं गजानी काट्यानी. दोन त्याची दोघांची दोन मुलं, दोघं भाऊ भाऊ, दोघांच्या बायका आणि त्यांची आई, असे 7 लोकांनी काठीनी बेदम मारलं. आणि शेवटच्या स्टेपला मोठा हल्ला केला त्यांनी की शेवट ही संपावा अशा हिशोबाने. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला दवाखान्यात सुद्धा यायला बंधन केलं, कुठनं आम्हाला बाहेर निघून नाही, कडं करून थांबवलं आणि काय करतो तू बघू, तुला संपवल्याशिवाय आम्ही सोडत नाही अशा पद्धतीने त्यांनी केलं. तर पोलिसांनी आम्हाला विश्वासात न घेता साधी कलम लावून आमची इच्छा आहे 324 307 कलम लावा, नाही लावलं तर आम्ही 25 जानेवारीला अमर उपोषण तहसील कचेरीसमोर धरणग्रस्त संघटनेच्या वतीने तो मी माझी घरचे सगळं कुटुंब घेऊन आम्ही उपोषण करणार. ह्याला 26 जानेवारी दिवशी कचेरी ऑफिसीत प्रांत साहेबाला याला सगळ्याला आम्ही निवेदन देणार आणि निवेदन देऊन 25 तारखेला 26 तारखेला आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार.
तुमच्या मुलाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं? कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं?
काल सकाळी आम्ही कॉटेज हॉस्पिटल केलं, त्याला उपचार आम्हाला ते बरं वाटेना म्हणून आम्ही रात्री 11 वाजता आणून लापलाईनला आणून ॲडमिट केलं आहे.
पोलिसांनी याबाबत तुमच्याकडे काय विचारणा केली?
काय सुद्धा विचारणा काय सुद्धा विचारणा केली ना आमची. तर आम्ही सांगेल त्या पद्धतीने किंवा कायद्याच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावा. नाही त्यांनी कारवाई केली तर आम्ही शेवटच्या स्टेपला आम्हाला ती राहून देणार आहे, ती त्यांच्यापासून आमच्या जीविताला भीती आहे.
तुम्ही फिर्याद दाखल केली आहे तालुका पोलीस?
फिर्याद दाखल केली आहे की.
पोलिसांनी काय पंचनामा वगैरे केला?
पंचनामा करा आता येतो म्हणले त्या.
आमचं
हल्ला होत असताना किंवा हे भांडणं होत असताना
नाही, आमचे मालक, आमचं थोरलं पोरग घरी नव्हतं. त्यांनी विचार करून काट्या कुऱ्हाडी घेऊन विचार करून केलंय सगळं ही सगळं आणि आम्हालाच मारले. आणि त्यांनी काय केलंय माहित आहे का तुम्हाला सांगते. ही केस रंगुनी म्हणून आमची त्यांनी भितडाला डोकं फोडून घेऊन त्याला काही आमच्याकडून, आमची माणसं तर नव्हती, त्यांची 7 माणसं होती आणि त्यांनी ॲडमिट झालेला आहे. ही सगळं खोटं आहे. आमचं खरं असून सुद्धा आमचं खरं कुणी सुद्धा मानाय तयार नाही. तर ही बाया माणसाचा, ह्या माझ्या मुलाचा ही तुम्ही विचार केला पाहिजे. आम्हाला न्याय दिला तरच बरं आहे, नाहीतर आमच्या आमच्या पद्धतीनं आम्ही काय करायचं ते करू.